सावली वनपरिक्षेत्रांतर्गत पाथरी उपवन क्षेत्रात पांडुरंग चचाणे या शेतकऱ्यास वाघिणीने ठार केले होते. त्या वाघिणीचा बंदोबस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी लावून धरली असल्याने शेवटी वनविभागाने मोठ्या परिश्रमाने वाघिणीला रविवारी सायंकाळच्या सुमारास जेरबंद केले. सदरची वाघीण अंदाजे तीन वर्षाची असल्याची माहिती आहे. वाघिणीला जेरबंद करण्यात आल्यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. सावली तालुक्यात वाघाचा धुमाकूळ सुरू असल्याने शेती हंगाम अडचणीत आला होता. वाघाचे दर्शन होत असल्याने वाघाच्या दहशतीत शेतीची कामे सुरू असून शेतावर जाण्यासाठी शेतकरी भयभीत झाले आहेत. तीन दिवसांपूर्वीच पाथरी उपवन क्षेत्रात शेतात काम करीत असताना शेतकऱ्याला वाघिणीने ठार केल्याची घटना घडली. त्यामुळे या वाघिणीचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली होती. या पार्श्वभूमीवर वनविभागाने वाघिणीला पकडण्यासाठी पिंजरे लावलेत. अखेरीस रविवारी सायंकाळच्या सुमारास वाघिणीला जेरबंद करण्यास वनविभागाला यश मिळाले. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.